छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामठी ग्रामपंचायत येथील ठरल्याप्रमाणे कार्यकाल संपून माजी सरपंच सौ शांताबाई पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर पद रिक्त होते. जामठी येथील ग्रामपंचायतासाठी सरपंच निवडीसाठी निवडणूक घेण्यात आली. सरपंच पदासाठी चढाओढ सुरू असताना हे पद कोणाकडे जातं याची गावामध्ये चर्चा सुरू होती. सरपंचपदी निवडीसाठी सौ उषाबाई हरी पाटील आणि मीराबाई अशोक बोरसे यांची निवडणुकीत मते घेण्यात आली. जामठी ग्रामपंचायत ठरल्याप्रमाणे मागील सरपंच शांताबाई पाटील यांनी पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर सरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी अनिल सरोदे यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुकीला सुरुवात झाली. यासाठी सरपंच पदासाठी दोन सदस्यांनी अर्ज केले होते. त्यामध्ये सौ उषाबाई पाटील आणि मीराबाई बोरसे यांनी अर्ज दाखल केले. मात्र ही निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने घेण्यात आली. या प्रक्रियेमध्ये सौ उषाबाई हरी पाटील यांना पाच मते तर मीराबाई अशोक बोरसे यांना चार मतं मिळाली. त्यानुसार निवडणूक निर्णय अधिकारी अनिल सरोदे यांनी सरपंचपद घोषित करत सरपंच सौ उषाबाई पाटील यांची सरपंचपदी निवड करण्यात आली आहे. उषाबाई पाटील यांची सरपंचपदी निवड झाली हे घोषित करण्यात आलं. जामठी ग्रामपंचायतच्या गावाचा विकास व्हावा यासाठी भाजपा शिवसेना युतीचा झेंडा लागल्याचं जाहीर केलंय. सरपंचपदी नाव घोषित झाल्यानंतर समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये जल्लोष केला आणि समर्थकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सरपंचपदी सौ उषाबाई हरी पाटील, उपसरपंचपदी मुनाफ शेख मोहम्मद, सदस्यपदी सौ शांताबाई पाटील, रेखाबाई पाटील, मधुबाला खिवरसा जामठी, सौ उषाबाई पाटील सरपंच आणि उपसरपंच मुनाफभाऊ मेंबर व सदस्यांना नितेश पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, बोदवड, जळगाव.